समर्थ श्रीराम. भाग एक्केचाळीस. जिजीबाईच्या कुटुंबाचा निकट स्नेह असलेले मोडक उपनावाचे एक घराणं इंदुरामध्ये राहत होतं. हे मोडक फार श्रीमंत असून पूर्वीच्या काळी ते सरकारला पैशाची मदत करीत असत. त्यामुळे त्यांचा मोठ्या सरकारी अधिकारी वर्गाशी परिचय असे. मोडकांना हरी नावाचा तरुण हुशार मुलगा होता. या मुलाला सर्वजण भैयासाहेब म्हणायचे. याचं महाराजांवर इतकं प्रेम बसलं की तो चोवीस तास सारखा त्यांच्याबरोबर राहू लागला. भैयासाहेबांच्या प्रेमामुळे महाराज मोडकांच्या घरी राहायला गेले. एक दिवस भैयासाहेबांना ते म्हणाले, भैयासाहेब, तुम्हाला प्रपंच पाहिजे का परमार्थ? भैयासाहेबांनी उत्तर दिलं, महाराज, मला परमार्थ पाहिजे. महाराज पुन्हा म्हणाले, पहा बरं, नीट विचार करा. परमार्थ पाहिजे असेल तर प्रसंगी हातात चौपदरी घ्यावी लागेल. आहे का तयारी? यावर भैयासाहेब म्हणाले, होय महाराज, माझी तयारी आहे. बरं, तर राम करील तेच होईल, असं बोलून महाराज स्वस्थ राहिले. या सुमाराला तुकोजीराव होळकर इंदूरचे अधिपती होते. तुकोजीराव हा मोठा स्वाभिमानी, तेजस्वी आणि सात्विक राजा होता. मल्हारराव गायकवाड यांच्या बाजूने त्यांनी थोडंसं काम केलं होतं. शिवाय शिंद्यांच्या काही भानगडींमध्ये त्यांनी शिंद्यांची बाजू उचलून धरली होती. त्यामुळे ब्रिटिश सरकार त्याच्यावर जळफळत असे. त्याचप्रमाणे इंदूरच्या रेसिडेंटशी तो फार ताठपणे वागल्याने सरकारशी त्याचा बेबनाव जास्तच वाढला. या सर्व गोष्टींचा परिणाम असा झाला की ब्रिटिश सरकार त्याच्यावर कडक नजर ठेवून वागू लागले. याची जाणीव त्याला पूर्णपणे होती. भैयासाहेब मोडकांच्या ओळखीने त्यावेळचे इंदूरचे दिवाण रावसाहेब पळशीकर यांचं महाराजांच्याकडे येणं जाणं सुरू झालं. पळशीकरांना त्यांच्या दर्शनाने, बोलण्याने फार समाधान झालं. ही गोष्ट त्यांनी आपल्या राजाच्या कानावर घातली. तुकोजीरावांची मनस्थिती फार अस्वस्थ होती. पण महाराजांची खरी योग्यता आपल्याला समजल्याशिवाय आपण त्यांना मानणार नाही असं तो स्पष्टपणे बोलला. त्यांची खरी योग्यता समजायला काय उपाय करावा याबद्दल बरीच चर्चा झाली. शेवटी त्यांनी ठरवलं की राजानी साध्या पोशाखामध्ये पळशीकरांच्या बरोबर महाराजांच्या भेटीला जावं आणि त्याला महाराजांनी ओळखलं तर ते खरे साधू आहेत असं समजावं. त्याप्रमाणे एके दिवशी रात्री दहा वाजून गेल्यावर राजा एकट्या पळशीकरांना घेऊन मोडकांच्या घरी आला.
डोक्याला पांढरा शुभ्र पंजाबी फेटा, अंगामध्ये पांढरा शुभ्र सदरा, खाली पांढरा शुभ्र पायजमा असा पोशाख राजांनी केला होता. भैयासाहेबांनी त्या दोघांना महाराजांच्या खोलीमध्ये नेल्याबरोबर महाराजांनी तुकोजीरावांचा हात धरला आणि त्याला आपल्या जवळ बसवलं. पळशीकर म्हणाले, हे माझे एक स्नेही आहेत, यांचं सरकारामध्ये काही काम आहे, ते होण्याची कृपा व्हावी म्हणून आपल्या दर्शनाला ते आलेत. दिवाण साहेबांचं भाषण ऐकून महाराज किंचित हसले. राजाकडे वळून म्हणाले, सरकारातलं काम व्हायला सरकारने उठून दुसरीकडे जाण्याचं कारण नसतं, पण सरकार जेव्हा राज्य करतं तेव्हा सरकारांचा सरकार जो भगवंत त्याला विसरतं, म्हणून त्याच्या चित्ताला अस्वस्थता येते. सरकारने वैराग्याच्या विरक्त वृत्तीने वागलं पाहिजे. आपलं काम होईल, आपल्या अब्रूला धक्का पोचणार नाही. पण तुम्ही मनापासून नामस्मरण करा, राम तुमचं रक्षण करील, हा माझा आशीर्वाद घ्या. सुरुवातीला महाराजांनी मुद्दाम हात धरून बसवता क्षणीच राजा मनामध्ये उमजला होता, पण त्यांचं हे भाषण ऐकल्यावर तर आपल्याला त्यांनी ओळखलं याबद्दल त्याची खात्रीच झाली आणि त्यांनी उठून साष्टांग नमस्कार घातला. आपण कोण, असे का आलो हे त्यांनी महाराजांना सांगितलं आणि त्यानंतर दोन तास त्यांचं गुप्त संभाषण होऊन मोठ्या प्रसन्न अंतःकरणाने राजा घरी परतला. तुकोजीराव नामस्मरण करू लागला. दोन चार वेळा महाराजांच्या दर्शनाला आला. ज्यांच्या घरी ते असत त्यांच्या घरी राजाला जावं लागे आणि घराच्या मालकाला त्यांची ब बडदास्त ठेवता ठेवता नाकी नऊ यायचे, म्हणून राजवाड्यातच येण्याची त्यांनी महाराजांना विनंती केली. शिवाय राजकारणाच्या गुप्त गोष्टी राजवाड्यामध्ये एकीकडे जितक्या मोकळेपणाने बोलता येतात, स्वस्थपणे बोलता येतात, तितक्या लोकांच्या घरी बोलता येत नव्हत्या. हे देखील त्यांचं म्हणणं योग्यच होतं. महाराजांनी कबूल केलं, पण ते इतकंच म्हणाले, तुम्हाला पाहिजे तेव्हा मी येणार नाही, मला पाहिजे तेव्हा मी वाड्यात येईन आणि मला योग्य वाटेल तेव्हा मी निघून जाईन. महाराजांचा परिचय बराच वाढल्यावर एकदा राजाच्या मनात आलं, महाराजांची फार गरिबी आहे, आपण त्यांना काही दान द्यावं. असा विचार करून त्यांनी तीन गावांची इनाम सनद तयार केली आणि महाराजांना बोलावणं पाठवलं. बोलावणं आलं की आत्ता येतो असं म्हणून महाराज लोकांशी बोलण्यामध्ये गुंतून जायचे. अशा रीतीने दहा पंधरा बोलावणी येऊन गेली. दोन दिवस गेले. तेव्हा तिसऱ्या दिवशी राजाचा निरोप आला, आपलं दर्शन झाल्याशिवाय मी अन्न घेणार नाही. आणि बोलाव बोलावण्यास आलेल्या मनुष्याला कसंही करून त्यांना वाड्यामध्ये आणायला सांगितलं. बजावलंच. आपल्याला भेटल्याशिवाय राजा अन्न घेणार नाही हे ऐकल्याबरोबर महाराजांनी राजवाड्यामध्ये जाण्याची तयारी केली.
ते आल्यावर राजा त्यांना सामोरा गेला. साष्टांग नमस्कार करून त्यांनी त्यांना गादीवर बसवलं. नंतर त्यांनी सनदेचा कागद मोठ्या आदराने पायावर ठेवून पुन्हा नमस्कार केला. महाराज म्हणाले, हे काय आहे? कागद आपल्या हातात घेतला, थोडासा वाचून पाहिला आणि टर्र दिशी फाडून टाकला. त्याला म्हणाले, असला माझा मिंधा परमार्थ नाही, मला देणारा राम समर्थ आहे. तुकोजीराव तेजस्वी खरा, पण आपणहून लक्ष्मी पायांशी लोटांगण घालीत असताना तिला पायांनीच दूर ढकलण्यामध्ये दिसणारे श्री महाराजांच्या अंगचे निस्पृहपणाचं तेज पाहून तो आणि इतर सर्व लोक चकित होऊन गेले. या प्रसंगानंतर काही दिवस गेल्यानंतर राजाची आणि इंदूरच्या इंग्रज रेसिडेंटची काही बाचाबाची झाली. त्यामुळे राजा फार अस्वस्थ झाला. आपलं दुःख त्यांच्या कानावर घालून त्यांचे चार शब्द ऐकावे म्हणजे आपल्या मनाला शांतता येईल असं वाटून दुपारी दोन वाजता त्यांनी महाराजांना बोलावणं पाठवलं. नुकतंच जेवण आटोपून महाराज विश्रांती घेण्यासाठी खोलीकडे निघाले होते. इतक्यात राजाचा मनुष्य आला आणि त्यांनी रा निरोप सांगितला. ते ऐकून तसेच उघड्या अंगाने ते राजवाड्याकडे निघाले. वाड्यात आल्यावर आपण एकटेच वर गेले. राजाच्या खोलीमध्ये शिरले. त्यावेळी राजा रस्त्यावरच्या खिडकीसमोर उभा राहून एकाग्र मनाने काहीतरी पाहत होता. त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू ओघळत होते. श्री महाराज हळूच त्याच्याजवळ गेले. म्हणाले, राजा, तू काय पाहतोयस? तुला कसलं वाईट वाटतंय? हे ऐकताच तो एकदम त्यांच्याकडे वळला. त्यांनी त्यांच्या गळ्याला मिठी मारली. म्हणाला, महाराज महाराज काय सांगू आपल्याला, रस्त्याकडच्या खाली झाडाखाली बसलेला बघा भिकारी, तो पहा झाडाला टेकून बसलाय. भीक मागून आणलेला भाकरीचा एक तुकडा त्याच्या हातात आहे आणि एक तुकडा तोंडात आहे आणि तो भाकरीचा घास चावता चावताच त्याला गाढ झोप लागली आहे. तोंडात घास तसाच अजून पडून आहे आणि तो कसा स्वस्थ निजलाय पहा. तो खरा भाग्यवान. आणि मी मी उत्तम जेवण जेवतो, पलंगावर मऊ मऊ गाद्या घालून त्यावर निजतो, इतके नोकर चाकर माझ्या हाताखाली दिमतीला आहेत, पण रात्रभर अंथरुणावर पडून मी झोपेशिवाय तळमळत असतो महाराज. त्या दिवशी त्याचं आणि महाराजांचं तासभर संभाषण झालं आणि राजाची वृत्ती प्रसन्न झाल्यावर ते परत घरी आले. याच मुक्कामामध्ये श्री आनंदसागर आणि श्री ब्रह्मानंद या दोघांची महाराजांशी गाठ पडली. इंदूरमध्ये बरेच दिवस वास्तव्य केल्यामुळे महाराजांचं नाव आता जिकडे तिकडे पसरलं. एखाद्या राजाला शोभेल असं ऐश्वर तिथे आलं.
ते जेथे जेथे असत तिथे तिथे भजन, नामस्मरण, अन्नदान धडाक्याने सुरू होई. अनेक प्रकारचे अनेक प्रांतीचे लोक त्यांच्याजवळ येऊन समाधान पावत आणि परत जाताना नाम घेऊन जात. ही त्यांची कीर्ती गोंदवल्यापर्यंत पोचली. तेव्हा गीताबाईंनी दादोबा आणि गोपाळ नावाच्या त्यांच्या नातेवाईकांना त्यांना घेऊन येण्यासाठी इंदूरला पाठवलं. ते इंदूरला येऊन महाराजांना भेटले. तेव्हा त्यांचा फार आदर सत्कार करून महाराजांनी त्यांना ठेवून घेतलं. दादोबाईंनी दादोबांनी आईचा निरोप सांगितला तेव्हा महाराजांच्या डोळ्याला पाणी आलं. आपण आता लवकर जाऊ असं त्यांनी त्यांना आश्वासन दिलं. पण तेथील आनंदामध्ये दादोबाच लवकर परत जाण्याचे विसरले. तेव्हा दहा बारा दिवसांनी महाराजच त्यांना म्हणाले, अरे दादोबा, आपल्याला घरी परत जायचं ना, मग असं करून कसं चालेल, आपण उद्या निघायचंच. महाराज इंदूर सोडणार ही बातमी पसरायला वेळ लागला नाही. लगेच भेटायला येणाऱ्या मंडळींची गर्दी उडाली. महाराजांना जेवायला सुद्धा अवकाश राहिला नाही, म्हणून आणखीन एक दिवस त्यांचा मुक्काम वाढला. दुसऱ्या दिवशी जीजीबाई दुसऱ्या दिवशी जीजीबाई आली आणि म्हणाली, महाराज, मला आपण तुकामाईंकडे नेण्याचं वचन दिलं ना, आपण एकदा येथून गेलात की मग पुन्हा इकडे केव्हा यायचा नेम नाही, म्हणून मी आपल्याबरोबर येणार. तिचं हे बोलणं ऐकून भैयासाहेब म्हणाले, महाराज, मला देखील आपण घेऊन चला, मलाही तुकामाईंचं दर्शन करून द्या. महाराजांनी दोघांनाही बरोबर घेतलं आणि सर्व मंडळींनी इंदूर सोडलं. इंदूर सोडल्यानंतर जवळजवळ एक महिन्यानी ते येहळेगावला पोचले. महाराजांनी आपल्या बरोबरीच्या मंडळींना अशी सक्त ताकीद दिली होती की येहळेगावला असेपर्यंत कोणीही त्यांना महाराज म्हणायचं नाही आणि कोणीही त्यांच्या पाया पडायचं नाही. श्री तुकामाईंना पाहिल्यावर महाराज, जीजीबाई, भैयासाहेब या सर्वांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. जीजीबाईला तुकामाई म्हणाले, भली परीक्षा केलीस पण फसली नाहीस ना, त्याला मुंगळ्यासारखी चिकटून बैस, तुझं कल्याण होईल. भैयासाहेबांना ते म्हणाले, विकल्प न बाळगता त्याला दत्तक जा, त्याची जहागीर तुला मिळेल. हाती चौपदरी असतानाही समाधान ही त्याची जहागीर. श्रीराम समर्थ. श्रीराम.